मोरेश्वर मोरगाव.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे.
नमस्कार मंडळी, माझं नाव श्वेता. तुम्ही माझ्या चॅनलवरच्या व्हिडिओज ह्या आधीच्या पाहिल्या असतील, तर त्या व्हिडिओचा विषय नेहमी असा होता की आमच्या गावाकडच्या व्हिडिओज, म्हणजे आपल्या कोकणाकडच्या व्हिडिओज. तर त्या व्हिडिओज बनवण्यामागचं कारण हेच होतं की मुंबईला आल्यावर सुद्धा आपल्या गावाकडच्या आठवणी आम्हाला जपता येतील. त्या व्हिडिओजना तुम्ही खूप प्रतिसाद दिला आहे. ही व्हिडिओ बनवण्यामागचं एक खूप महत्त्वाचं कारण म्हणजे वारी. यावर्षी म्हणजे आमचे गावातलेच गावकरी वगैरे सगळे मंडळ आमचं, आम्ही यावर्षी कार्तिकी वारीला वारी तशी दरवर्षीप्रमाणे चालतच आली आहे. तर मी स्वतः यावर्षी वारीला आली आहे आणि हेच निमित्त आहे व्हिडिओ करण्यामागचं. मयुरेश्वर देवस्थान हे अष्टविनायकापैकी एक देवस्थान आहे. तिथे आम्ही आता भेट देणार आहोत. भेट दिल्यानंतर तिथून आम्ही जाणार आहोत गोंदवलेकर महाराजांचं मठ, तिथे जाणार आहोत आणि मग तिथून आमचा दौरा असेल पंढरपूरला. तर तुम्हाला पंढरपूरच्या इथून पुढे व्हिडिओज बघायला मिळतील.
हा. मी हो हो हो.
जय श्रीराम, जय जय.
गोंदवलेकर महाराजांच्या मठाचा परिसर. खूप सुंदर आणि शांत मठ आहे. हे गोंदवलेकर महाराजांचं समाधीस्थळ आहे. विचारायला लागेल मला वाटतं. आपण आता जेव
इथून जायला तू बोलत होतीस ना, इथून जायला.
मंडळी, सकाळचे 5:30 वाजले आणि आपण पंढरपुरात आहोत. इथे माझ्यासमोर तुम्ही बघू शकता चंद्रभागा नदीचं दृश्य. घाटावर भाविकांची गर्दी झाली आहे स्नान करण्यासाठी.
इकडे बघ.
रामकृष्ण हरी मंडळी, आज पंढरपूर या ठिकाणी तीर्थक्षेत्र पंढरपूर आज वारीनिमित्त कार्तिकी वारी आज आम्ही सगळी मंडळी श्रीराम सेवक मंडळ, भांडूप वारकरी सांप्रदायिक भजन मंडळ, आम्ही आज सगळे मिळून कार्तिकी वारीसाठी आज आलो आहोत इथे. आज एवढा मोठा आनंद आहे की आज वारीचा की दुमदुमलेली आहे पंढरी, माझा श्रीन भान हरवला, विठोबा विठेवरी देखिला, ऐसी चंद्रभागा ऐसी भीमा तीर. तर असा हा वातावरण आहे की आज खूप काही सांगण्यापलीकडचंच आहे. आल्यानंतर कोणी यावा न येणारा माणूस सुद्धा आज आल्यानंतर एवढा तल्लीन होऊन जातो पांडुरंगाच्या दर्शनासाठी. आज खूप मोठा आनंद झाला. रामकृष्ण हरी.
म्हणून येते पांडवा अवतरले तो सर्वारे करवारे मय मत्सन्यासी मत्परः आनंद.
कृष्ण हरी, जय हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आज या पवित्र कार्तिकी वारीनिमित्त आम्ही श्रीराम सेवक ग्रामस्थ मंडळ आयोजित आत्तापर्यंत 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि यावर्षीसुद्धा आम्ही पंढरपूरमध्ये या चंद्रभागेच्या तीरी समोर असणारा परमार्थ आश्रम या ठिकाणी आम्ही राहत असून आमची जी वारी आहे ती गेल्या 25 वर्षापासून गावापासून सुरू झाली होती, ती आता मुंबईतून सुरू आहे आणि चांगल्या प्रकारे सगळ्या भाविकांची त्यांना चांगली साथ मिळते, ग्रामस्थांची साथ मिळते, त्यामुळे अजूनपर्यंत ही वारी सुरू आहे आणि पांडुरंगाच्या कृपेने ही वारी अशी सुरू राहील. खरं सांगायचं म्हणजे जन्मजन्म आम्ही बहुपुण्य केले म्हणून या विठ्ठले कृपा केली आणि त्याप्रमाणे आज आमच्यावर एक पांडुरंगाची कृपा झाली आहे. सगळ्या पांडुरंगाच्या कृपेने आज खरोखर सगळ्यांचे भरभराटी चाललेले आहे. याला कारण फक्त आम्ही ही जे पंढरपूरची वारी आणि या पंढरपूरच्या वारीला आल्यानंतर या चंद्रभागे तीरी आल्यानंतर जो वर्षाचा शीण असतो तो पूर्ण निघून जातो. आणि
ही कार्तिक एकादशी वारी आम्ही दरवर्षी परंपरा माझ्या वडिलांची मिरासी ग देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा अशी परंपरा आम्ही ऐकतो. आमच्या इथं मुली मुलं या वारीमध्ये सहभागी होऊन आनंद लुटतात. चंद्रभागेमध्ये स्नान करून देवाचे दर्शन घेऊन आणि दिंडीमध्ये पूर्ण चंद्रभागा अशी चंद्रभागा अशी भीमातीरी अशा दिंडी मिरवणूक होते आणि दिंडी मिरवणूक झाल्यानंतर कीर्तन प्रवचन असे भजन आम्ही या ठिकाणी पंढरपुरामध्ये करत असतो. आणि
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनोय हरी. भगवान श्री पंढरीश परमात्म्याच्या परममंगलमय या वैकुंठ धामामध्ये, या श्री क्षेत्र पंढरीमध्ये अनेक भाविक भक्त शेकडोच्या संख्येनं काहीतरी इथं प्रतिवर्षी उपस्थित राहतात. सातत्यानं विविध कार्यक्रम या आपल्या पंढरी नगरीमध्ये हे होत असतात. खऱ्या अर्थानं याही वर्षी अति उल्हासानं, अतिशय काहीतरी आनंदित अशा अंतकरणानं बरीचशी भाविक मंडळी या वारीमध्ये काहीतरी समाविष्ट झालेली आहेत. या 15 वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडामध्ये अनेक जण तरुण असतील, वृद्ध असतील, माता भगिनी असतील, बऱ्याचशा आजही सुद्धा या पवित्र एकादशीच्या या पर्वकाळावरती बऱ्याचशा तरुणांनी आपल्या वारकरी संप्रदायाची दीक्षा काहीतरी घेतलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं मला वाटतंय की तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात या न्यायाप्रमाणे या वारकरी संप्रदायाचे विचार आणि विचार करत असताना खऱ्या अर्थानं तो आचारसुद्धा तरुणांनी काहीतरी स्वीकारला पाहिजे या उद्देशानं बऱ्याचशा तरुणांनी आज आपल्या या देहावरती तुळशीपत्र धारण केलेलं आहे. खऱ्या अर्थानं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. गेल्या 15 वर्षाचा जो काही हा कार्यक्रम आपण इथं करतो, वारीचा कार्यक्रम करतो, ज्ञानेश्वरी पारायण कीर्तन महोत्सव, आणि या माध्यमाचं फलित खऱ्या अर्थानं जर आपल्याला पाहायला मिळतं ते परिवर्तनाची एक नांदी म्हणून काहीतरी आज वारकरी संप्रदायाच्या या परंपरेवरती या आपल्या तरुणांनी काहीतरी चालायला सुरुवात केली आहे. ही अतिशय काहीतरी महत्त्वाची बाब आहे. या संपूर्ण कार्यामध्ये श्रीराम सेवक भजन मंडळ मंडणगड मुंबई अधिक काहीतरी या मुंबईतली शिवशंभू भजन मंडळ ही बरीचशी भजनी मंडळसुद्धा काहीतरी दरवर्षी सामील होतात. याच्याही पुढं अनेक भजनी मंडळ या वारीमध्ये सामील होऊन मला वाटतं मुंबापुरीतनं मोठ्या बहुसंख्येनं याच्या पुढच्या 16व्या वर्षाच्या या संपूर्ण वारीकरता अधिक काहीतरी समाज काहीतरी याच्यामध्ये समाविष्ट होईल अशी आशा व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
नमस्कार मंडळी, आम्ही श्रीराम सेवक ग्रामस्थ मंडळ आणि मुंबई मंडळ आज पंढरपुरी वारीला आलेलो आहोत. कार्तिकी वारीला आलेलो आहोत. आमच्या सगळ्या आम्ही मंडळाचे लोक असतात, सर्व लहान थोर मंडळी या वारीला येत असतात आणि या वारीचं महत्त्व भरपूर चांगलं आहे. चांगल्या लोकांना अनुभव आलेला आहे. त्याप्रमाणे आम्हीही आलेलो आहोत. तर आमचा आज दुसरा दिवस पंढरपूरमधला. आज का एकादशी आहे, त्या निमित्ताने सर्व इकडे आमच्या महिला मंडळ, आमचे आचार्य मोहनदादा कदम, सुरेश कदम, वहिनी, सुनीता वहिनी, चेहरा दाखवा जरा.
मंदावणी आमच्या इकडे बघा. आज कसा उपवास असतो ना, त्या निमित्ताने मग हे साबुदाणे वडे बनवतो आणि मग आम्ही उद्या सकाळी उपवास सोडणार. उद्या सकाळी आळंदी राहणार, आळंदीला दर्शनला आणि ते सकाळी उपवास सोडणार. अशी ती पद्धतीने चंद्रभागा समोरच आहे आणि आम्ही ते आमचा इथं वास्तव आहे या 3 दिवसासाठी. आता आम्ही दर्शन करणार आहोत, दर्शन केल्यानंतर मग संध्याकाळी येऊन हे नाश्ता म्हणून करणार उपवासाचा. आणि उद्या आम्ही आळंदीला जाऊन ते उपवास सोडणार.
Thank you.
घेतलं मी विसरले.
ए, ही काय तुला थंडी लागते?
ही पोरगी नाही तर तिला पण घे, मोठं कर.
हा. घर प्रदक्षिणा करून आपण चंद्रभागेच्या काठी आलो. तुम्ही बघू शकता, ही आपली दिंडी आहे. खूप खूप गर्दी आहे यावर्षी. त्यात पाऊस पण होता. भक्तांचा महापूर.
अधिक गर्दी असेल आषाढीच्या कम्पेअरमध्ये.
मंडळी, आज द्वादशी आहे. काल आपण पंढरपूरवरून निघालो आहोत. आता आपण आलो आहोत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरमध्ये.
नेसले ग बाई मी चंद्रकळा ठिपक्यांची, नेसले ग बाई मी चंद्रकळा.
तर मंडळी, इंद्रायणी काठी आपल्या वारीची सांगता झालेली आहे. तर हा होता माझा वारीचा अनुभव. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. यापुढे असेच व्हिडिओ आपणासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न असेल.